तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी.
आपल्या देशाचे प्रधानमंत्री यांच्या नेतृत्वाखाली जे केंद्र सरकारने मागच्या 9 वर्ष, 9.5 वर्षामध्ये जे काही कामं केलेले आहे, जे सर्वसामान्य जनतेच्या ज्या काही योजना आहे आणि खरोखर लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवलेले आहे, अशा सगळ्या योजनेची या व्हॅनच्या माध्यमातून माहिती होणार आहे.
47 का जब तिरंगा झंडा फहरेगा तो विश्व एक विकसित भारत का गुणगान करता होगा.
रंजले गांजले आज उद्धारले, सूर्य उजळला नवा. सुख हे जागले, भाग्य हे लाभले आमुच्या मराठी मना.
गावांमध्ये सगळ्या लोकांना जाऊन सगळ्या सरकारी योजनांची माहिती दिली जाणार आहे. कोणी वंचित असतील ह्या योजनेपासनं तर त्यांचं रजिस्ट्रेशनसुद्धा होणार आहे आणि भविष्यकाळामध्ये त्या सगळ्या लोकांना योजनेचा लाभ होणार आहे.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे. राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, होऊ दे सिंह गर्जना. पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, हे पोलादी छातीचा, ध्वज काळ्या मातीचा, आसमंतीने उचला. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे.
नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
संपूर्ण देशभरामध्ये विकसित भारत यात्रेची ही व्हॅन जी आहे हे प्रत्येक गावागावामध्ये फिरते आहे. आपल्या रावेर लोकसभामध्ये पण जवळपास 3 ते 4 व्हॅन प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन प्रत्येक गावागावापर्यंत ह्या व्हॅनच्या माध्यमातून केंद्र सरकारने आदरणीय नरेंद्रभाई मोदी, आपल्या देशाचे प्रधानमंत्री, यांच्या नेतृत्वाखाली जे केंद्र सरकारने मागच्या 9 वर्ष, 9.5 वर्षामध्ये जे काही कामं केलेले आहे, जे सर्वसामान्य जनतेच्या ज्या काही योजना आहे आणि खरोखर लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवलेले आहे, अशा सगळ्या योजनेची या व्हॅनच्या माध्यमातून माहिती होणार आहे. त्याचबरोबरने जी काही सरकारी यंत्रणा आहे त्यांच्यामार्फत गावांमध्ये सगळ्या लोकांना जाऊन सगळ्या सरकारी योजनांची माहिती दिली जाणार आहे. कोणी वंचित असतील ह्या योजनेपासनं तर त्यांचं रजिस्ट्रेशनसुद्धा होणार आहे आणि भविष्यकाळामध्ये त्या सगळ्या लोकांना योजनेचा लाभ होणार आहे. आणि अतिशय सुंदर कार्यक्रम हा संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे, आपल्या जिल्ह्यात पण सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टी सोबत हा कार्यक्रम आम्ही गावागावांपर्यंत पोहोचवतो.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. अपनी यारी में दम, ना समझना तू कम. चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा.
आई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तुझ तू.
होर पुढं तू सोड निराशा.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाही. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाही. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी.
या दोस्तीला भय नाही, जाती धर्माचं भय नाही. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. 4 3 2 1.
एक रक्ताचं नातं खरं नाही, दोन दिलाच्या दोस्तीला तोड नाही.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव. गगन कहे विजयी भव.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना. याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, न प्रारंभ मध्य नसे काही अंत.
भुसावळ शहरात प्रथमच राका कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहेत काल्पनिती Exhibition and Carnival. Live music, entertainment, food, shopping, games यांसह attractive gift, kids competition, certificate, 50हून अधिक शॉपिंग मॉल. याबरोबरच विशेष आकर्षण म्हणून मिमिक्री बादशाह ज्युनियर भाऊ कदम, एस सिद्धार्थ व ए लाल जादूगर अँड सन्स यांचा मॅजिक शो आपल्यासाठी खास. चला तर मग आजच संपर्क साधा 7741048333. आमचा पत्ता आहे शकुनी estate, behind Balaji lodge, Wandola road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.